महाराष्ट्रामध्ये एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत. ते विभाग खालीलप्रमाणे आहेत. एक, कोकण विभाग. कोकण विभागमध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हे आहेत. नंबर 2, पुणे विभाग. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर जिल्हे आहेत. नंबर 3, नाशिक विभाग. नाशिक विभागामध्ये नाशिक, अहमदनगर, धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्हे आहेत. नंबर 4, छत्रपती संभाजीनगर विभाग. छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि उस्मानाबाद जिल्हे आहेत. नंबर 5, अमरावती विभाग. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ जिल्हे आहेत. नंबर 6, नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्हे आहेत..